नमस्ते. चल, आपण आता ही संख्यांची पाटी वाचूया. चल मग, मी वाचतो पहिलं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
अरे वा, खूप छान. कार्तिकी, आता खालची लाईन तू वाच बघूया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता तुम्ही 10पर्यंत वाचलो की नाही? आता हेच तुम्ही 11पासून पण वाचू शकता की नाही? हां, वाच बघूया कार्तिकी, 11, 11पासून.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
Very good. अशा प्रकारे आपण 1 पासून ते 100 पर्यंतच्या संख्या या मण्यांच्या पाटीने वाचू शकतो, हो की नाही?
हो.
ओके, ठीक आहे.